स्वामी प्रेरणा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे दोघेही नवरा बायको स्वामींची प्रचंड सेवा करत होते दोघेही नोकरीनिमित्त शहरात आपल्या लहान मुलांना घेऊन आले होते सात वर्षाची मुलगी आणि चार वर्षाचा मुलगा चौकोनी कुटुंब त्यांचे होते दोघेही नवरा बायको एकमेकांवर सुद्धा खूप प्रेम करायचे घरा दोघेही स्वामी भक्त करत होते म्हणून कसलीही कमतरता भासत नव्हती सुखात त्यांचा संसार सुरू होता व नियतीने घात केला त्या बायकोला हृदयविकाराचा झटका आला आणि तिचा मृत्यू झाला तिच्या नवऱ्याला आणि तिच्या त्या लहान मुलांना सोडून ती देवाघरी गेली दुःखाचा डोंगर त्या नवऱ्यावर कोसळला बायको सोडून गेली लहान मुलांची जबाबदारी त्याच्यावर येऊन पोचली दोन छोट्या छोट्या लेकरांचं आता काय करायचं कसं त्यांना सांभाळायचं कसं त्यांना आपल्या आईची उणीव भासू द्यायची नाही हाच विचार तो करत असे एकांतात जाऊन ढसाढसा रडत असे स्वामींना प्रश्न विचारित असे स्वामी का माझ्या मुलांना अनाथ केलं का मला माझ्या बायकोपासून वेगळं केलं मी कुठे कमी पडलो होतो म्हणून मला ही शिक्षा मिळाली पण नवऱ्यानं ठरवलं काहीही झालं तरी आपल्या मुलांना आईची उणीव भासू द्यायची नाही आत्ता आपणच त्यांची आई, आई आणि त्यांचे बाबा व्हायचे तेव्हाच त्या नवऱ्याचे आईवडील त्याच्याकडे आले आणि म्हणाले तुझे अजून वय झाले नाही लेकरं आईविळा कसे राहतील तू आत्ता दुसरे लग्न कर सावत्र का होईना घरात मुलांना आई घेऊ नये जी तुम्हाला दोन वेळचे जेवण तरी करून घालेल पण आईवडिलांचे हे बोलणं ऐकून त्यानं दुसऱ्या लग्नाला साफ नकार दिला आपण आपल्या पत्नीवर खूप प्रेम करतो तिच्याशिवाय दुसऱ्या स्त्रीचा मी विचारही करू शकणार नाही त्यातली त्यात माझी दोन मुले आहेत दुसरी बायको करून आणल्यानंतर माझ्या मुलांवर त्याचा परिणाम होईल सावत्रपणाने त्यांचे हाल भोगावे लागतील मला त्यांना तसला त्रास अजिबात द्यायचा नाही माझ्या लेकरांची आई आणि बाप मलाच बनायचं आहे म्हणून मी दुसरे लग्न करणार नाही त्याने स्पष्ट सांगितले असेच दिवस जात होते तो नवरा आपल्या दोन त्या छोट्याशा मुलांना सांभाळत होता आपलं काम करत होता स्वतःच्या हाताने जेवण बनवून त्यांना भरवत होता शाळेत सोडवत होता शाळेतून घ्यायला जात होता हे सगळं करत असताना त्याला आपल्या बायकोची खूप आठवण येत असे तिची कमी त्याला आपल्या घरात भासत असे हे सगळं करत असतानाही त्याने आपली सेवा सोडली नव्हती असेच एक दिवस एक प्रसंग त्याच्यासोबत घडला त्याची सात वर्षाची मुलगी त्याच्याजवळ येत त्याला म्हणाली बाबा माझ्या शाळेचा हा फ्रॉक फाटला आहे उद्या शाळेत घालण्यासाठी दुसरा फ्रॉक माझ्याकडे नाही तुम्ही शिवून द्या तो बाप तिला म्हणाला ठीक आहे उद्या सकाळी शिवून देतो आत्ता झोपून घेऊ उद्या आपल्याला परत लवकर उठून शाळेतही जायचं आहे मध्यरात्रीच्या सुमारास त्या नवऱ्याला जाग आली त्याला घरामध्ये शिवण मशीन सुरू असल्याचा आवाज येत होता पण त्याला वाटलं मला भास होत आहे इतक्या रात्री कोण शिवणकाम करेल म्हणून तो झोपण्याचा प्रयत्न करू लागला पण परत पण परत एकदा त्याला तोच आवाज आला पण त्या आवाजाकडे दुर्लक्ष करून त्याने झोपून घेतले सकाळी जाग आली म्हणून तो उठला आपल्याला आपल्या मुलीचा शाळेचा ड्रेस शिवायचा आहे परत आपल्या दोन्ही मुलांना शाळेत सोडायचं आहे मनाशी विचार करत तो बाहेर आला तेव्हा त्याला आश्चर्य वाटले त्याची सात वर्षाची ती मुलगी तो फ्रॉक घालून आवरून बसली होती म्हणून तो बाप तिच्याजवळ जात तिला म्हणाला बाळा हा फ्रॉक कुणी शिवला फाटला होताना तेव्हा ती मुलगी म्हणाली बाबा मी रात्री तुम्हाला सांगितलं होतं तुम्हीच तर शिवून ठेवला म्हणून मी आंघोळ करून घालून घेतला आत्ता मात्र त्याला थोडं वेगळं वाटलं कुणी शिवला असेल तो मनाशी विचार करू लागला तसेच विचार करत तो मुलांना शाळेत सोडायला गेला त्या रात्री परत आपल्या मुलांना सोबत घेऊन तो झोपला आपल्या मुलांना तो आईचं आणि वडिलांचे प्रेम देत होता त्यांचे लाड पुरवत होता आपल्या मुलांसाठी त्यानं दुसरे लग्नही केले नव्हते आपलं जीवन आत्ता फक्त आपल्या मुलांसाठीच त्याने ठरवलं होतं तसेच मधून मधून आपली बायकोची आठवण काढत असे दोघांनी सोबत जगलेले ते क्षण तो आठवत असे त्या रात्री तो जेव्हा झोपला तेव्हा मध्यरात्री त्याला परत जाग आली आज किचनमधून भांड्यांचा आवाज येत होता त्याने दुर्लक्ष केले पण जेव्हा सकाळी तो उठला मुलांच्या आंघोळी झाल्या कपडे आवरले आणि किचनमध्ये स्वयंपाक मुलांसाठी टिफिन बनवण्यासाठी तो आला तेव्हा किचनमध्ये येऊन त्याला परत धक्का बसला कारण किचनमध्ये सकाळचा नाश्ता चहा स्वयंपाक मुलांचे टिफिन सगळं काही आधीच बनवलेलं होतं जसं त्यांची बायको बनवायची प्रत्येकाच्या पसंतीचं हे कुणी बनवलं असेल तो विचार करू लागला त्याच्या मनात आत्ता जरा भीती वाटू लागली हे आमच्यासोबत काय घडत आहे त्याला समजत नव्हते त्यामुळे त्या, त्या दिवशी त्यानं मुलांना शाळेत सोडलं आणि त्यांना सांगितलं बाळांनो मी घरी येईपर्यंत तुम्ही आपल्या घरी जाऊ नका शेजारच्या काकूंकडे थांबा मी आल्यावर घरी जाऊ मुलांनी होकार दिला ठरल्याप्रमाणे मुलं शेजारच्या घरी थांबले नवरा कामावरून घरी आला मुलांना घेऊन तो परत आपल्या घरात आला परत एकदा त्याला आश्चर्याचा धक्का बसला रात्रीची रात्रीचा हा स्वयंपाक तसाच तयार होता सकाळी सोडून गेलेले भांडे किचनवर घासलेले होते पूर्ण घर साफ होतं जशी त्याची बायको ठेवायची आत्ता मात्र त्याच्या मनात प्रश्नांचं काहूर होतं स्वामींची भक्ती सुरूच होती हे काय घडतंय तो स्वामींना विचारत होता जेवण करून त्यांना आपल्या मुलांना झोपी घातलं तोही विचार करतच झोपला तेव्हा त्या ते रात्री त्याला आपली बायको स्वप्नात आली आणि तिच्या नवऱ्याला म्हणाली दोन दिवसापासून तुम्हाला माझा भास होतोय ना घाबरू नका मीच आहे देवासोबत भांडून ती तुमच्याकडे आली आहे कारण माझा ही जीव माझ्या लेकरांमध्ये आणि तुमच्यामध्ये अडकला आहे तुम्ही तुमची नोकरी करा घरचं आणि आपल्या मुलांचं मी बघून घेईन तुम्ही काळजी करू नका माझा आत्मा तुमच्याजवळच राहिलो आत्ता मात्र तो घाईतच उठला आपली बायको आपल्या मुलांसाठी आणि माझ्यासाठी मृत्यूनंतर भेटायला येत आहे तिचा आपल्यात किती जीव आहे तिचा आत्मा आजही आपच्या घरात भटकत आहे त्या दिवशी सकाळी तो घाईतच उठला आपल्या मुलांना घेऊन तो आपल्या घराला कुलूप लावून गावी आईवडलांकडे गेला झालेला सगळा प्रसंग त्याने आपल्या आईला सांगितला त्या आईवडिलांनाही धक्काच बसला त्याची आई त्याला म्हणाली मुंबईचाच आत्मा असेल तो तिचा तुमच्या सगळ्यांवर खूप जीव होता तिच्या लहान मुलांवर तिचा खूप जीव होता तुझ्यावरही होता म्हणून तुमचे हाल तिला बघवले जात नसतील म्हणूनच ती तुम्हाला भेटण्यासाठी परत आली तिचा आत्मा वाईट नाही आपल्या लेकरांसाठी तिचा जीव तेथेच आहे आता मात्र त्या नवऱ्याला काही समजेना म्हणून तो डायरेक्ट स्वामी मठात गेला तिथे एका गुरुजींना भेटला आणि आपल्यासोबत आपल्या घरात काय घडत आहे हे सगळं गुरुजींना सांगू लागला मी आणि माझी बायको कशा प्रकारे सेवा केली ते सांगू लागलं आम्ही दोघेही स्वामी भक्त असून आमच्यासोबत हे घडलं ते सांगू लागलं तेव्हा गुरुजी म्हणाले तुमची बायको स्वामीभक्त होती म्हणून स्वामींनी तिच्या आत्म्याला तुमच्यासाठी परत माघारी पाठवली तिच्या लेकरांना भेटण्यासाठी तुमच्या पत्नीचा तुमच्यात आणि तिच्या लेकरांमध्ये जीव अडकलाय म्हणून तिचा आत्मा तुमच्या घरात आला आहे तुमच्या पत्नीला वाईट वाटत असेल तिच्यानंतर तिच्या मुलांचं कसं होईल तिच्या नवऱ्याचं कसं होईल म्हणूनच स्वामीच्या सहमतीने तुमच्या पत्नीने तुमच्या घरी येण्याचा निर्णय घेतला असेल तोही फक्त आपल्या त्या लहान लेकरांसाठी आत्ता तुम्ही एकच करा गुरुजी त्या नवऱ्याला म्हणाले गुरुचरित्राचा सात दिवसाचं पारायण सुरू करा आपल्या बायकोला सांगा तुम्ही तुमच्या मुलांची आणि तुमची पूर्णपणे काळजी घ्याल तुमच्या मुलांना त्यांच्या आईची उणीव भासू देणार नाही तुम्हीच मुलांचे आई आणि वडील बनाल स्वामींनाही सात दिवसाच्या त्या पायांमध्ये बोलत चला हे श्री स्वामी समर्थ माझ्या बायकोच्या आत्म्याला शांती दे तिला मुक्ती मिळू दे मी घेईल सगळं सांभाळू मी दुसरे लग्नही करणार नाही माझ्या मुलांचं पालनपोषण व्यवस्थित करेल फक्त माझ्या बायकोला तुम्ही शांती द्या तिच्या आत्म्याला मुक्ती मिळू द्या माझ्यावर लक्ष द्या माझ्या मुलांवर लक्ष द्या आमच्याकडून सगळं काही करून घेत चला चुकलं तर आम्हाला माफ करा मला तुमचा आशीर्वाद द्या गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे त्या नवऱ्यानं सात दिवसाचं पारायण केलं आपल्या बायकोला त्यानं विनंती केली की तू मुक्त हो मी सगळं सांभाळून घेईल तू काळजी करू नकोस देवालाही सांगितलं माझ्या बायकोच्या आत्म्याला शांती मिळू दे तिला मोक्ष दे मी आहे माझ्या मुलांजवळ अशा प्रकारे ते सात दिवसांचं पारायण संपलं दुसऱ्या दिवसापासून कोणत्याही प्रकारे बायकोचा घरात घास झाला नाही म्हणजे तिच्या आत्म्याला मुक्ती मिळाली होती जो आत्मा आपल्या मुलांसाठी आणि नवऱ्यासाठी त्या घरात माघारी आला होता त्यांना भेटण्यासाठी आता मात्र स्वामीसेवेमुळे बायकोला मुक्ती मिळाली होती आणि त्या नवऱ्यानेही आपले काम तसे सुरू ठेवले सेवा सुरू ठेवली मुलांची शाळाही सुरू झाल्या त्याने आपल्या मुलांसाठी दुसरे लग्न अजूनही केलं नाही आपल्या पत्नीला दिलेला शब्द पाडला आपल्या मुलांचं पालनपोषण व्यवस्थितपणे केलं लहानाचे मोठे ते मुले आज झालेत दोघेही ज्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये पुढे गेले पुढे त्र्यंबकला जाऊन त्याने बायकोची शांती केली विधी केलेत अशा प्रकारे ती बायको ती आई, आनी परती दी। आई आपल्या नवऱ्याला आणि मुलांना सोडून देवाकडे परत हे फक्त स्वामीच करू शकतात एका आईला मुलांना भेटण्यासाठी त्यांनी तिला पाठवलं नवरा बायकोचे प्रचंड प्रेम होते म्हणून नवऱ्याच्या मदतीलाही त्यांनीच तिला पाठवलं पण आपल्या बायकोला मुक्ती मिळण्यासाठी त्या नवऱ्यानेही देवाकडे प्रार्थना केली तीही मनापासून आणि बायको बायकोमुक्त झाली आज त्या नवरा बायकोची मुले मोठी आहेत जो व्यक्ती आजही देवाची भक्ती करतो ही सत्यकथा आहे तुम्ही म्हणाल अंधश्रद्धा आहे पण नाही एका व्यक्तीसोबत घडलेला हा सत्यप्रसंग आहे जो मी स्वामी भक्तांकडूनच ऐकला तोच मी तुमच्यासोबत सादर केला असेच काही अनुभव तुमच्याही सोबत घडले असतील कीच खाली कमेंटमध्ये शेअर करा ते अनुभव आपल्या चॅनलवर आपण नक्कीच मांडू श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ